जालना शहरात कर्कश आवाज करणाऱ्या 65 बुलेट जप्त. आज जालना पोलिसांनी वाहतूक शाखेनं संपूर्ण जालना शहरात व परिसरात कर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेट गाड्यावर जप्तीची कारवाई करत त्या वाहतूक शाखेत जमा केल्या. मागील कित्येक दिवसांपासून पोलिसांकडे व शहर वाहतूक शाखेकडे या बुलेट संदर्भात तक्रारी येत होत्या. या बुलेटचा कर्कश आवाजानं सिनियर सिटीजन यांना त्रास होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या अनुषंगानं आजही सदरची कारवाई करण्यात आली आहे. संपूर्ण शहरभरात व परिसरात वाहतूक शाखा जालना व जालना पोलिसांच्या टीमनं सदर बुलेट जप्त करत त्या वाहतूक शाखा मुख्य कार्यालय जालना इथं आणून त्यांच्यावर कारवाई केली आहे. यामध्ये मुख्य म्हणजे या बुलेटना जे कर्कश आवाज करणारे सायलेन्सर इन्स्टॉल केले जातात त्या दुकानदारांवर व मेकॅनिकल यांच्यावर सुद्धा येत्या काही दिवसात असंच इन्स्टॉलेशन आढळून आल्यास कारवाई केली जाईल, असा इशारा सुद्धा यावेळी जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे.
सायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकांकडून प्राप्त होत होती. त्यासाठी आज जालनाचे ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफने मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाड्यामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब 2 तासाची मोहीममध्ये 7 अधिकारी आणि 40 कर्मचारी सामील झाले आणि 62 अशी गाड्या त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे. आणि त्याच्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे, कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी PI शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे. सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजनला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वांची पब्लिक न्यूसन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे PI साहेब घेणार आहे आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडले सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल.
हिंदी में बताइए, आज यहाँ आपने कार्रवाई की है।